मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये उद्या मंगळवारी पंचवीस नोव्हेंबर रोजी कशा पद्धतीने प्राईज ॲक्शन होऊ शकते, काय इम्पॉर्टंट लेवल्स असू शकतात आणि आज कशा पद्धतीने सोमवारी आज कशा पद्धतीने प्राईज ॲक्शन मार्केटमध्ये झालं ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर आज कशा पद्धतीने मार्केटमध्ये मुवमेंट झाली, तर आज तुम्ही थंबनेलमध्येच बघू शकता की आपण अशा पद्धतीने एक ट्रेंड लाईन डिस्कस केली होती वन डे चार्टप्रमाणे आणि सांगितलं होतं की सव्वीस हजारला मार्केट ऑल टाईम हायच्या जवळ आहे आणि सव्वीस हजारला शुक्रवारच्या दिवशी एक रेड कॅन्डल बनवली होती. म्हणजेच सव्वीस हजार ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे, तिथे काहीतरी आहे, त्यामुळे त्या लेवलला इग्नोर करता येणार नाही. आणि आज तुम्ही बघू शकता मार्केटने खूप मोठी डे डे टाईम फ्रेमवरती खूप मोठी रेड कॅन्डल मार्केटमध्ये आपल्याला बघायला भेटली. दरम्यान आपण या लेवल डिस्कस केल्या होत्या, सव्वीस हजार पन्नासचा सपोर्ट लेवल आणि सव्वीस हजार एकशे पाचचे रेजिस्टन्स लेवल. सकाळी मार्केट थोडंसं गॅपअप ओपन झालं. गॅपअप ओपनिंगनंतर एक आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला भेटलं. त्यानंतर रेजिस्टन्सची लेवल जेव्हा इथे ब्रेक झाली त्यानंतर मार्केटमध्ये जो डे हाय होता, पहिल्या कॅन्डलचा हाय होता, तो मार्केट तिथून मार्केटमध्ये रिजेक्शन आलं, तो मार्केटला ब्रेक करता नाही आला आणि त्यानंतर जी मुवमेंट चालू झाली ती कंटिन्युअस डाऊनफॉल मुवमेंट होती. मध्ये थोडंसं साईडवेज होतं, ह्या रेंजमध्येच नो ट्रेडिंग झोन होता आपला, त्या रेंजमध्येच बराच वेळ साईडवेज होतं, बोरिंग होतं. पण जेव्हा एक टप्पा पडून पुलबॅक घेऊन जेव्हा ही लेवल सपोर्टची ब्रेक झाली तेव्हा एक शार्प मोमेंटम मार्केटला बघायला मार्केटमध्ये बघायला भेटली आणि आपल्या दोन्ही लेवल्स त्या ठिकाणी येताना दिसलेले आहेत. ह्या लेवल्स मी रिमूव्ह करतो आणि वन डे टाईम फ्रेमवरती पण तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने आपण डिस्कस केलं होतं. ओके मित्रांनो, आपण अशा पद्धतीने एक ट्रेंड लाईन कालच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केली होती वन डे टाईम फ्रेमवरती आणि आपण डिस्कस केलं होतं की सव्वीस हजारची लेवल आहे ती इम्पॉर्टंट लेवल आहे आणि तिथे काहीतरी आहे, त्या इम्पॉर्टंट लेवल असल्यामुळे, एक सायकोलॉजिकल लेवल असल्यामुळे त्या लेवलला इग्नोर करून चालणार नाही. आणि शुक्रवारी पण मार्केटने आपल्याला रेड कॅन्डल दाखवली होती, त्यामुळे आज तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये एक मोठी रेड कॅन्डल आपल्याला बघायला मिळालेली आहे आणि एक ट्रेंडलाईनच्या जवळ येऊन पोचलेली आहे. आता ही ट्रेंडलाईन जर मार्केटमध्ये काल सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने जर ब्रेकडाऊन एक टप्पा घेऊन पुलबॅक घेऊन जर ब्रेकडाऊन होतोय तर एक पंचवीस हजार चारशेपर्यंतच्या लेवल्स येताना मार्केटमध्ये नियर टर्ममध्ये दिसू शकतात. अजून एक गोष्ट जर बघितली तुम्ही तर मार्केटने आज एक नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे, तर थोडासा शॉर्ट टर्म ट्रेंड मार्केटचा आता चेंज झालेला आहे.
आणि एक सायकोलॉजी काय सांगते की ही एक मोठी कॅन्डल आल्यानंतर इथे मार्केटमध्ये नेक्स्ट कॅन्डल पुन्हा एक अशी रेड मोठी कॅन्डल लागू शकते. ही कॅन्डलची सायकोलॉजी आहे. पण असं आहे का आता मी सांगितलं म्हणून उद्या पुट घ्यायचं? इथे पण बघा एक मोठी कॅन्डल लागली होती, त्यानंतर सेकंड कॅन्डल रेड. इथे एक मोठी कॅन्डल लागली होती, सेकंड कॅन्डल रेड. इथे पण एक मोठी कॅन्डल लागली होती, इथे सेकंड कॅन्डल रेड. म्हणजे पास्ट एक्सपिरियन्सनुसार माझं असं पर्सनल ओपिनियन आहे की एक मोठी कॅन्डल इथे लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण मार्केट आहे, मार्केट सगळ्यांचा बॉस आहे. मार्केटमध्ये आपण मार्केटला प्रेडिक्ट करू शकत नाही. मार्केटमध्ये काहीही होऊ शकतं. असं पण होऊ शकते की उद्या मोठी रेड ग्रीन कॅन्डल लागेल मोठी याच्या पण वरती. त्यामुळे आपल्याला लेवल्स फॉलो करायच्यात. आता आपण नेक्स्ट पार्टमध्ये लेवल्स डिस्कस करूया फाय मिनिट टाईम फ्रेमवरती. तर मित्रांनो, तुमच्यासमोर आता पाच मिनिटाची टाईम फ्रेम आहे आणि पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण लेवल्स डिस्कस करूया उद्याच्या मार्केटसाठी, तर आजच्या दिवसाचा लो जवळपास पंचवीस हजार नऊशे वीसच्या आसपास, पंचवीस हजार नऊशे पंधरा एक इम्पॉर्टंट सपोर्ट म्हणून काम करेल. आणि आज तीन वाजता जिथून ब्रेकडाऊन आला होता म्हणजे सव्वीस हजार वीसची लेवल, तो ॲज अ रेजिस्टन्स म्हणून उद्या काम करेल. तुम्ही बघू शकता इथे पास्टमध्ये पण सव्वीस हजार वीसला इथे एकदा रेजिस्टन्सचं काम केलेलं आहे, इथूनच रिजेक्शन आलं होतं आणि इथे एकदा एक रॅली पण आली होती. हा ही लेवल ब्रेक झाल्यानंतर एक अशा पद्धतीने बुधवारच्या दिवशी, तर ही एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल म्हणून काम करेल. आणि हा जो झोन आहे as a no trading zone म्हणून कन्सिडर करायचा आहे उद्या. वरच्या बाजूला लेवल बघितलं तर आजच्या दिवसाचा हाय जिथून आज रिजेक्शन आलं होतं पंचवीस हजार सव्वीस हजार एकशे चाळीस, पण ग्रीनने मार्क करूया. आणि त्यानंतर जिथे हे बऱ्याच वेळ कन्सॉलिडेशन झालं होतं, इथून एक स्पाईक पण आली होती वरच्या बाजूला, इथून पण एक स्पाईक आली होती वरच्या बाजूला, त्यामुळे ही लेवल एक इम्पॉर्टंट आहे. पंचवीस हजार ऐंशी आपण कन्सिडर करूया. ओके, तर वरच्या बाजूला अपसाईडला या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत. उद्या जर मार्केटमध्ये अशा पद्धतीने एक टप्पा पडून एक पुलबॅक घेतल्यानंतर जर ही लेवल ब्रेक होत असेल तर सव्वीस हजार वीस ही लेवल ब्रेक झाल्यानंतर सव्वीस हजार ऐंशी आणि सव्वीस हजार एकशे चाळीस ह्या दोन लेवलवरती लक्ष ठेवायचं आहे. आणि खालच्या बाजूला पंचवीस हजार आठशे साठ रेडने मार्क करू आपण आणि पंचवीस हजार आठशे ही राऊंड लेवल कन्सिडर करू आणि तिसरी लेवल पंचवीस हजार सातशे पन्नास. ह्या तीन लेवल इम्पॉर्टंट डाऊन साईडला उद्यासाठी लक्ष ठेवायचं आहे. पण डाऊन साईडचा विचार केला तर उद्या जर एक अशा पद्धतीने एक पुलबॅक घेऊन जर ही लेवल ब्रेक होत असेल पंचवीस हजार नऊशे पंधरा तर पंचवीस हजार आठशे साठ, पंचवीस हजार आठशे आणि पंचवीस हजार साडेसातशे ह्या लेवल्सवरती लक्ष ठेवायचं आहे उद्या. तर मित्रांनो, या लेवल्स मी टेलिग्राम चॅनलला शेअर करत असतो आणि सोबतच रेग्युलर अपडेटसुद्धा तिथे शेअर करत असतो. तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. Thank you very much. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.